जगातली कुठलीही शक्ती बाधू शकत नाही. बरोबर आहे. आणि आपल्या जीवनाचं उद्दिष्ट आपण प्राप्त करू शकतो. जीवनाचं उद्दिष्ट हेच आहे की तुम्हाला जे पूर्व भूतकाळ छळतो, भविष्यकाळ चिंता सतावतात, वर्तमान काळामध्ये आधी व्याधी यांनी तुम्ही त्रस्त होतात, क्लेशाने त्रस्त होतात, मरणाचं भय वाटतं, शास्त्राच्या दृष्टीने भवसागराचं संसाराचं भय वाटतं. या सगळ्या गोष्टी कसं वागावं हे कळत नाही, ताणतणाव येतात. या सगळ्या गोष्टी अज्ञानामुळे आहेत. आणि जर आपणाला आपल्या स्थिती प्राप्त झाली तर या कुठल्या गोष्टी तुम्हाला छळत नाही. तुम्ही फक्त भूमिका करता तेवढ्या पुरता, तेवढ्या पुरता रागाचं नाटक करता, तेवढ्या पुरतं प्रेमाचं नाटक करता, तेवढ्या पुरतं तुम्ही व्यवस्थित काय करता, सांभाळून घेता. त्याच्यामध्ये लोकयात्रेमध्ये व्यवस्थित राहता. चांगल्या तऱ्हेने तुमचा स्वभाव असणं, चांगलं वागणं, समाजामध्ये सुद्धा संबंध ठेवणं, बोलणं, कोणी स्त्री आली आहे तिच्याशी व्यवस्थित बोलायचं, तिचा मान राखून, कोणी संन्यासी आला त्याचाही मान राखायचा, कोणी शेतकरी आला त्याच्याशी स्वभाव, जो तुमच्याकडे आलेला आहे तो जाताना आनंदी होऊनच गेला पाहिजे. असं आपलं चरित्र जर आपण ठेवलं तर मग काही अडचण नाही.